नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इंद्रा खूपच अस्वस्थ झालेली असते आणि खूप इमोशनल झालेली असते आणि खूपच रडत असते. हे काय वाईट झाले, माझ्याच आयुष्यात का वाईट होते, मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, मग असं का माझ्यासोबत होते? तेव्हा ही मुक्ता बोलते की काय तर त्या सावनीच्या बाजूने नाही आहे म्हणून ती हे मुद्दाम सगळं करते, पण तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा ते बोलते असं कसं काय ठीक होईल, सगळं माझ्या आयुष्यात वाईट चाललं आहे. आणि ते स्वातीचं पण बोलते, त्या सावनी बरोबर बोलते, हा कार्तिक नालायक निघाला, पण माझी पोरगी आपल्यासमोर दाखवते चांगली, पण खोलीत रडत असते, ती घटस्फोटित नाही आहे पण तरीसुद्धा मंगळसूत्र घालून घरात राहते. मला माहिती आहे ना तिच्यावर काय दुःख चाललं आहे. आणि लकीचं तर आपल्या पाहिलं आहे काय झालं आहे, त्याचा अपघात झाला, त्याच्यामुळं तो आता बाप बनू शकत नाही आहे. आणि कोमलचं तर तू बघितलेच, लग्न होता होता राहिले, तो मुलगासुद्धा खूप नालायक निघाला. सगळं आमच्याच आयुष्यात का होतंय म्हणून खूपच ती इमोशनल होताना दिसते. देव पण ना त्या सावनीचीच साथ देते. आता मी काय करू, देवाची प्रार्थना करू, कोणत्या देवापुढं हात जोडू, जळता निकारा हात जोडून कोणत्या देवाकडे पुढे जाऊ, मला काहीच कळेना, मी हरले. तेव्हा ही सावनी सॉरी तेव्हा ही मुक्ता बोलते की प्लीज तुम्ही काळजी करू नका, देव पाहतोय, देव चांगल्या माणसाचीच खूप मोठी परीक्षा घेत असतो, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, तसं फळही आपल्याला भेटेल. तुम्ही फक्त देवाकडे प्रार्थना करायची की बाबा आमच्याकडे लक्ष ठेव. तुम्ही कोमलशील स्वातीची आई आहात, परंतु ती एकवीर आई सगळ्यांची आई आहे, तिचं नक्कीच आपल्याकडे लक्ष राहील. तुम्ही फक्त हात जोडून विनंती करायचं आणि काळजी करू नका, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, हेळसांड करू नका, तुम्हाला सगळ्यावर लक्ष ठेवायचं, सगळ्यांची काळजी घ्यायची, असं बोलून ही मुक्ता या इंद्राला समजवताना आपल्याला या ठिकाणी दिसते. तर ही सावनी या आदित्यला एका हॉटेलमध्ये घेऊन येताना दिसते, पण या आदित्यची या ठिकाणी बिलकुल इच्छा नसते. तो बोलतो मला इथं कशाला आणलं, मला इथे राहायचं नाही, मला तिथंच राहायचं होतं, तू मला इथे जबरदस्ती का आणलं, तू इथं आपण का आणलोय? तेव्हा तो बोलतो आपल्याला इथंच राहायचं, आता आपल्याला नाईलाज आहे. तेव्हा ते बोलते ते असं कसं का आपल्या घराबाहेर काढू शकतायत? तेव्हा ते बोलतात त्यांची इच्छाच नव्हती. तेव्हा तो बोलतो असं कसं, तू काही केलं आहे का, माझ्या हातून काही चुकी झाली का, मी जर सॉरी बोललो असतो ना तर त्यांनी मला घरात घेतलंच असतं. तेव्हा ही सावनी बोलते शांत बस, काय बोलू नको, त्यांनी तसं काहीच केलं नसतं, त्यांची इच्छाच नव्हती आपल्याला घरात ठेवायला, असं सावनी या आदित्यला ओरडताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
इथे हा आदित्य तिचं ऐकत नाही, बोलतो तू मला फोन दे, मी फोन बोलतो, वन टू वन डायरेक्ट बोलतो, बाबा माझं ऐकल, त्यांचं माझ्या खूप प्रेम आहे. तेव्हा ही सावनी बोलते त्यांचं बिलकुल प्रेम नाही आहे, काही दिवस गेस्ट म्हणून पाहुणे म्हणून आपण राहणं ठीक आहे, पण कायमचं राहणं हे तुझ्या पप्पांना बिलकुल आवडणार नाही, त्यांचं तेवढं प्रेमच नाही. तेव्हा हा बोलतो मला माहिती आहे त्यांचं माझ्या खूप प्रेम आहे, तू फोन दे मी बोलतो. तेव्हा ही सावनी फोन ओढून घेते आणि बोलते फोन करायचा नाही. तेव्हा ही बोलते मग काय करू तर काय, माझे सगळे बुक्स तिकडं आहे, टॉयज सगळं तिकडं आहे, मी उद्या स्कूलमध्ये घेऊन तरी काय जाऊ, जा तिकडं असं बोलून हा फुगून आदित्य बसतो. तेव्हा ही सावनी बोलते शांतपणे आपल्याला सगळं शांतपणे घ्यायचे, आता तर सुरुवात झाली, हा आदित्य एक्का आहे, त्याचा व्यवस्थित वापर केला पाहिजे. आणि मग ती आदित्यला समजवताना दिसते. दुसरीकडे हा सागर इथं प्रचंड इमोशनल झालेला असतो, सगळं काही घरामध्ये वातावरण आहे त्याच्यामुळे आता त्याचं डोकंसुद्धा दुखायला लागतं. तेव्हा मुक्ता डोकं दाबते, तेव्हा तो बाजूला होतो. तेव्हा मुक्ता बोलते तुमचं डोकं दुखायचं थांबलं का? तेव्हा असं कसं थांबेल, घरात काय वातावरण तुम्ही बघताय ना, असं कसं डोकं थांबेल, आता पुन्हा मी आज हरलो, आता मी पुन्हा जुन्या परिस्थितीमध्ये पुन्हा या ठिकाणी आलो आहे. मागेही सावनीने असंच केलं होतं, आदित्यला घेऊन गेले आणि आजही ती आदित्यला घेऊन गेले आणि मी काहीही करू शकलो नाही, फक्त बघत बसलो. तेव्हा ती बोलते सावनीने अशी परिस्थिती निर्माण केली ना, सगळेजण दुःखी आहे. आईने तर खूप मनावर लावून घेतल्यात या गोष्टी. सावनीने खरंच खूप गोष्टी वाईट केल्यात आपल्याला माहिती आहे, पण त्या थराला आपण जाऊ शकत नाही. तेव्हा हा सागर बोलतो की आपण तिला ना जेलमध्ये पाठवायला पाहिजे होतं, तेव्हाच तिचं डोकं ठिकाणावर आलं असतं. तेव्हा ती बोलते हो बरोबर आहे, पण शेवटी हे सगळं आदित्यसमोर झालं असतं, आदित्यसमोर ती जेलमध्ये गेली आणि बऱ्याच गोष्टी घडल्या तर तुम्हाला पटलं असतं का, परत काही गोष्टी बिघडल्या असत्या. तेव्हा हा सागर बोलतो बरोबर आहे, एक गोष्ट नीट झाली तर दुसऱ्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. आईने पण खूप टेन्शन घेतले, तुम्ही तरी खंबीर राहा. तेव्हा तो बोलतो कमीत कमी कोमलचं लग्न जरी झालं असतं ना तर आईला दिलासा भेटला असता. तेव्हा छोट्या बहिणीचं लग्न होण्यासाठी मोठ्या भावाने खंबीर व्हायला पाहिजे, तुम्ही खंबीर व्हा, सगळं काही ठीक होईल, काळजी करू नका. आणि इथे दुसरीकडे ही सावनी या आदित्यसाठी पिझ्झा आणते आणि ह्या तुझ्यासाठी फेवरेट पिझ्झा आहे, यात सगळं काही आहे. तेव्हा ती त्याला भरवलं जाते, मला नको आहे हे सगळं, मला घरातलं सगळं हवे असं बोलताना दिसतो. तेव्हा ती समजवते आदित्य हे शक्य नाही आहे, त्या लोकांचं तुझ्यावर प्रेमच नाही आहे, तसं असं तुला जाऊ दिलं नसतं, तुला मी ऑप्शन दिला होता एक तर त्यांच्यासोबतही राहा किंवा माझ्यासोबतही राहा. तेव्हा तुला बोलले होते ना मी, पण तू माझ्यासोबत आला. आता तुला जर मला सोडून जायचं असेल तर जाऊ शकतो बाळा, मी एकटीच राहील असं बोलून ती इमोशनल ड्रामा या ठिकाणी करताना दिसते. त्यानंतर आदित्य आपल्याला शांत होताना दिसतोय. आणि इथे दुसरीकडे हे मुक्ता सागरला बोलते चला काहीतरी खाऊन घ्या, तुम्ही उपाशी आहात. आणि सगळेजण इथे येताना दिसते. आईनंही बोलवा म्हणतात, मग आईही टुकू टुकू चालत या ठिकाणी येताना दिसते. तीही खूप इमोशनल होताना दिसते, मला भूकच नाही असे बोलत असते, चेहरा बसते. तेव्हा मुक्ता तिला भरवण्याचा प्रयत्न करते, पण ती नाही बोलते, माझ्या पोरांनी तर खाल्लं असेल का नाही, आणि कोमलने खाल्लं असेल का नाही असं बोलते. तेव्हा आदित्यने खाल्लं असेल, तुम्ही काळजी करू नका. जर तिला कळलं की आजीने काही खास खाल्लं नाही तर त्यालाही किती वाईट वाटेल आणि आजारी पडले तर अजून तो आदित्य आपल्याला बोलेल. त्याच्यामुळे तुम्ही फक्त दोन घास खा. त्यानंतर जबरदस्ती मग हे दोन घास खाताना दिसते आणि मग लकीला मुक्ता बोलते, कोमल कुठे? ती घराबाहेर येत नाही बोलते. मग ही मुक्ता तिला भेटायला घरात जाताना दिसते. यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला इथे पाहायला मिळेल की मुक्ता या कोमलच्या रूममध्ये जाताना दिसते. कोमल एका कुशीवर झोपलेली असते. खरं तर ती जागीच असते आणि खूप इमोशनल असते, रडत असते. ही मुक्ता आवाज देते पण ही काहीच आवाज देत नाही आणि मग ती आतमध्ये जाते. ही झोपायचं थोडं नाटक करताना दिसते. तेव्हा ती बोलते, मला माहिती आहे तुझ्या आयुष्यामध्ये एवढं काही झालं आहे ना तर तुला गोड झोप कशी लागेल बाळा. त्यानंतर मग ही कोमल ती इकडे येऊन याच्या मांडीवर डोकं ठेवून रडताना दिसते आणि मग ही कोमल खूपच रडत असते. हे सगळं माझ्यासोबत का झालं, मी एवढी वाईट आहे का, बरंच ती बोलत असते. तेव्हा ही मुक्ता बोलते, आता जे झालं ते झालं, त्या गोष्टीवर विचार करून काहीच फायदा नाही. तू इथे खूप रडत बसले आणि तिथं आदित्यचं काय हाल होत असेल, तुला वाईट वाटलं, तुला जर काही शेअर करावं असं वाटलं, तू आता माझ्या कुशीत झोपली, मला सगळं बोलली, पण त्या आदित्यची इथं कोण आहे, त्याला जर वाईट वाटलं, जर काही कोणाची गरज लागली तर तू कोणाच्या कुशीत जाणार, कोणाशी बोलणार. यामुळे तू उगाच स्वतःचं एवढं दुःख उराशी बाळगू नये. माझ्याशीच एवढं का झालं, मी एवढी वाईट आहे का, त्यापेक्षा दुसऱ्यांच्या आयुष्यात त्यापेक्षा कितीतरी वाईट आहे. त्यापेक्षा या सगळ्या गोष्टी स्वीकार तू सगळ्या, त्यामुळेच तर तू पुढे जाशील ना, नाही तर तुझ्याबरोबरचे जे काही लोक आहेत ना ते पुढे जातील, तू मागच राहशील. तू मूव्ह ऑन करायला शिक आणि सगळं जे काही आहे ना ते विचार कर, कारण तू जर खाल्लं नाही तर घरातले सुद्धा खात नाही आहेत, ते उपाशीच राहतील. त्यामुळे तू स्ट्रॉंग हो बाळा, थोडंसं तरी खा. आणि मग इथे खूप समजवल्यानंतर नंतर मुक्ताने तिला जे काही ताट बनवलेलं असतं ते भरवताना दिसते आणि मग मी खाते असं बोलून कोमल तयार होते आणि ही मुक्ता त्याला बोलते, मग ठीक आहे, एक काम कर, तू इथेच खा, बाहेर येण्याची गरज नाही आणि शांत हो, जास्त टेन्शन वगैरे घेऊ नको. आणि ते दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की या सागरला रात्री झोपल्यानंतर खूप भयानक असं स्वप्न पडतं आणि तो झोपेतच जागा होतो आणि उठतो. तेव्हा मुक्ता सांभाळते, काय झालं, तुम्हाला खूप वाईट स्वप्न पडले का? तेव्हा आधी आदित्य असंच ओरडतो उभा बसलेला असतो आणि खूपच घाबरलेला इमोशनल या ठिकाणी दिसतोय. शेवटी इथे मग तो बोलतो की आदित्य माझ्याशी बोलत होता, मला जाब विचारत होता, बाबा तुमचं माझ्यावर प्रेम आहे का नाही, मला का तुम्ही घरातून हाकलून दिलं, असं बऱ्याच गोष्टी आदित्य मला विचारत होता. तेव्हा तो बोलतो काळजी करू नका, एक वडील म्हणून, एक बाप म्हणून तुमची जी काही कर्तव्य होती ना ते पूर्णपणे निभावले. तुम्ही कुठलेच आणि कुठेच कमी पडले नाही आहेत. त्यामुळे उगाच या गोष्टीचा टेन्शन घेऊन सोडून द्या. आणि त्या दुसऱ्या हॉटेलमध्ये या मुक्ताच्या संपूर्ण फॅमिलीचे त्या सावनीकडे फोटो असतात आणि हॅप्पी एंडिंग मला बिलकुल आवडत नाही, मग मी हॅप्पी एंडिंग कशी होतील असं बोलून ते हे फोटो जाळताना दिसतात. आणि येणाऱ्या भागामध्ये वेदना असह्य झाल्याने ही कोमल झोपेच्या सगळ्या गोळ्या एकदम खाते आणि पूर्णपणे अस्वस्थ होते. सकाळी मुक्ता पाहिल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो. त्या डोळ्यातून तिच्या फेस येतो. लगेच ती सागरला फोन करते, आपल्या कोमलने झोपेच्या सगळ्या गोळ्या खाल्ल्या, ते खूप अस्वस्थ आहे आणि घरातल्याही बोलवते. सागर बोलतो की प्लीज तू आधी पहिलं डॉक्टरला बोलव, मी लगेच इथून निघतोय. आणि सागर ऑफिसमधून निघताना दिसतो आणि इथे मुक्ता वगैरे डॉक्टरला बोलवताना या ठिकाणी दिसत आहेत. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. ही कोमल तर वाचेल, परंतु याच्यावर आलेलं संकट कधी दूर होते आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.